सोडियम नायट्रेट देऊन बारा जणांची हत्या करणाऱ्या मांत्रिकाचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. वीस मिनिटांमध्ये नागरिकांची हत्या केल्याचा आरोप या मांत्रिकावर होता. अहमदाबादमध्ये एका फॅक्टरी मालकाच्या हत्येचा कट रचल्याच्या आरोपावरून या मांत्रिकाला अटक करण्यात आली होती. मांत्रिक क्रिया करून चारपट पैशांचा आमिष दाखवून हा मांत्रिक लोकांना लुटत होता. नवलसिंह चावडा असं त्याचं नाव असून याला सरखेज पोलिसांनी अटक केली होती, पण पोलीस कस्टडीमध्ये असताना त्याचं निधन झालं. नवलसिंह चावडा याने सोडियम नायट्रेट देऊन बारा जणांची हत्या केल्याचा गुन्हा कबूल केला. या बारा हत्यांमध्ये मांत्रिकाची आई, काकी आणि आजीचाही समावेश होता. नवलसिंह चावडा याला पोलिसांनी तीन डिसेंबरला अटक केली होती. यानंतर कोर्टाने त्याला पोलीस कोठडी दिली होती. नवलसिंह चावडा याला दहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. नवलसिंह चावडा मांत्रिक होता आणि त्याच्या मांत्रिक क्रियांच्या माध्यमातून त्याने बारा हत्या केल्या होत्या, हे तपासात समोर आलं होतं. या प्रत्येक हत्येसाठी त्याने सोडियम नायट्रेटचा वापर केला होता. पोलीस कस्टडीमध्ये असताना अचानक नवलसिंह चावडा याची तब्येत बिघडली आणि त्याचं निधन झालं. सोडियम नायट्रेट पावडरच्या रूपात असतं. या पावडरचा एक चमचा पाण्यात मिसळला आणि ते पाणी प्यायला दिलं तर माणसाचा वीस मिनिटांमध्ये मृत्यू होतो. एकदा सोडियम नायट्रेट खाल्ल्यानंतर माणूस जिवंत राहण्याची शक्यता अजिबात नसते. नवलसिंगने पैसे चौपट करण्याचा आमिष दाखवून दारूमध्ये सोडियम नायट्रेट मिसळायचा आणि प्यायला द्यायचा. यानंतर तो पैसे आणि दागिने लुटून पसार व्हायचा.